नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण समोशामध्ये बटाट्याची भाजी कशी बनवते ते बघणार आहे. त्यासाठी तुम्ही अर्धा किलो बटाटे उकडून घेतले ते आणि आता आपण बटाट्याची वरची साल काढून घेऊया अशा पद्धतीनं. आता आपण याचे बारीक बारीक काप करून घ्यायचं. असं पावभाजी मॅचरनं मॅच करून घ्यायचं बारीक असं. तुम्ही हाताने पण करू शकताय तुमच्याकडे नसलं तर. आता आपण मसाला बनवून घेणार आहे. 2 चमचे मी धना घेतले, तर 1 चमचा जिरं घेतले, 1 चमचा बडीशेप घेतले, एक 4-5 मिरच्या घेतले, त्यांना अद्रक घेतले. सर्व आपण आता बारीक करून घेणार. जाडसर वाटून घ्यायचं, जास्त पण बारीक नाही करायचं. तर कढईमध्ये मी 2 चमचे तेल ओतले, जास्त पण तेल नाही ओतायचं. आपण समोशामधली भाजी बनवतोय तर त्या भाजीमध्ये जास्त तेल नसतंय. तेल आपलं आता गरम होतंय. आपण आता वाटून घेतलेला मसाला घालूया. तेलामध्ये चांगला परतून घेऊया व्यवस्थित. एक चिमटभर आपण हिंग घालणार आहे. लाल तिखट घाले, बिडगी पावडर, हळद घालले पाव चमचा. परत एकदा तेलात मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. म्हणजे एक 4-5 कढीपत्त्याची पानं मी बारीक करून टाकले, ती कोथिंबीर टाकली. सर्व तेलामध्ये परतून घेऊया कोथिंबीर, कढीपत्ता. मी आधी नाही घातलं, ती तेलात घातलं उडतं म्हणून नंतर मी वापरले. आता हे आपण बटाटा बारीक करून घेतलेलं ती घालूया. तुम्ही ही भाजी चपात्याच्या रोलमध्ये पण भरू शकताय, बनवू शकता चपात्याचं रोल. मी ही वाटाणा हिरवं उकडून घेतल्या, तर उकडून घेतल्यामुळे वाटाणा असं कडक राहणार नाही, तर मऊ होते. तर आता आपण चांगलं ती पण तेलात परतून घेऊया ह्या भाजी संगतीच. थोडासा मी चिंचेचा कोळ घातलाय, चवीपुरतं मीठ घालूया. परत एकदा चांगली परतून घेऊया भाजी. मीठ सगळीकडे लागलं पाहिजे आपल्या भाजीला. अशी भाजी मस्त टेस्टी होते बघा समोशामध्ये भरायला. तुम्हाला चपात्याचे रोल बनवतात त्यामध्ये पण भरू शकताय तुम्ही, खूप टेस्टी होते. अशी पण खायला मस्त लागते ही भाजी. वरून कोथिंबीर घाले. रेसिपी धन्यवाद, बाय बाय.